देवाची आवड सांगतात, भाविकाची आवडी देवा. देवाला कोण आवडतो? कोण आवडतो? भाविक आवडतो. भाविक कोण आवडतं? भाविक आवडतो. भाविकाची आवडी देवा. देवाला कोण आवडतो? भाविक. वास्तविक या अभंगामध्ये कोणाची आवड आली आहे? देवाची, बरोबर. सुंदर मंडळी बोलत चला फक्त. देवाची आवड आली. बघा, देवाच्या आवडीकडे जात असताना इकडे लक्ष द्या माझ्याकडे, इकडे माझ्याकडे पाहा तुम्ही. आता तुम्ही म्हणशाल तो इकडे पाहिला तुला एवढा ढंगावर आहे, पण पहा एक तास भर आता काय मुद्दा लक्षात घ्या, मला काय सांगायचं त्याला. देवाची आवड बरं का, निळोबा देवाची आवड सांगतात, पण मला असं वाटतं प्रामुख्याने देवाच्या आवडीकडे जात असताना तीन आवडीचा आपल्याला विचार करावा लागेल. एक माणसाची आवड, दोन नंबर संतांची आवड, तीन नंबर आहे देवाची आवड. हा, काय आवडतं माणसाला? खायला, प्यायला, घुमायला, कसोटी 20 IPL रोखमत. हा चालेल ना, मुद्दा लक्षात घे, हे माणसाची आवड आहे. बरं, याच्यात एक नवल आहे, जे एकाला आवडेल ते दुसऱ्याला आवडेलच सांगता येतं का? हा बरोबर बोला. हा, उदाहरणार्थ मला गुलाबजाम खायला आवडतात, म्हणजे उदाहरणार्थ मला गुलाबजाम खायला आवडतात, मग ओम महाराजांना गुलाबजाम आवडणं सांगता येतं का? म्हणजे सांगून ठेवलं, उद्या पुढच्या वेळेस जर आलो मी तर कोण विचारायला नाही पाहिजे बुवा की मला तुम्हाला खायला का, म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, मला काय सांगायचं, एक मला काय सांग, एकाला जे आवडतं ते दुसऱ्याला आवडेलच सांगता येतं का? बोला बोला. नाही दादा, मला फिरायला आवडतं म्हणजे तुम्हाला फिरायला आवडेलच सांगता येतं. एकाला जे आवडतं ते दुसऱ्याला आवडेलच सांगता येत. हे ज्ञानोबाची ओळ आहे बरं, मी पुरावे देईन तुम्हाला, ऐका. कारण का मी प्रत्येक बोलायला तुमच्या पुढे काय ठेवीन? पुरावा. काय ठेवीन? काय ठेवीन? आणि मी या मताचा आहे बुवा की वक्त्यानं, वक्त्यानं म्हणजे कीर्तनकारानं, कीर्तनकारानं बोलत असताना एकतर द्यावा पुरावा. काय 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 काय? वक्त्यानं बोलत असताना एकतर द्यावा पुरावा, नाहीतर त्या कीर्तनकाराला कुठे ते नेऊन पुरावा. कळतंय का? ज्ञानोबा म्हणतात ऐका, या ज्या आवडी महाराज या भिन्न भिन्न आहे, भिन्न भिन्न, एक एकाला आवडेल दुसऱ्याला आवडेल सांगता येत पण नाही. पण ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये ज्या आवडी सांगितल्या महाराज, ती आवडी असं इथं बसलेलं कोणीच नाही की ते आवडी नाही म्हणू शकणार नाही. ऐका, ज्ञानोबा म्हणतात हा एक सार्वभौम पद. हा ज्ञानोबा म्हणतात सार्वभौम पद म्हणजे सत्ता कोणाला आवडत नाही इथं बसलेल्यापैकी? बोला, सत्ता, सत्ता. हा सत्ता म्हणजे सत्ता आवडते ना प्रत्येकाला. इथं बसल्यापैकी कोणाला असं वाटत नाही की मुख्यमंत्री खाली पडावा मी मुख्यमंत्री व्हावं बुवा? हा वाटतं प्रत्येकाला. सोपं करू, अहो, बापाला वाटतं मुलांना माझं ऐकलं पाहिजे, बरोबर आहे? बापाला वाटतं, मुलाला वाटतं माझंही बायकोनं ऐकलं, आता ऐकत नाही तो भाग सोडून द्या. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, मला काय सांगायचं वाटतं दादा की मी सांगावं आणि माझं कोणीतरी ऐकावं, ऐकावं. सत्ता ही प्रत्येकाला आवडते दादा, सत्ता प्रत्येकाला आवडते. हा ज्ञानोबा म्हणतात त्याच्या पुढची आवड सांगितली ज्ञानोबानं, हा न मरणे निर्विवाद जगा पडिये. ज्ञानोबा म्हणतात बाबा अमरपणा म्हणजे मी मरू नये असं प्रत्येकाला वाटतं ना, वाटतं का नाही? इथं बसल्यापैकी इथं सगळे सगळे जेवढा सगळ्यांना माझा प्रश्न आहे, इथं बसल्यापैकी कोणाला असं वाटतं का मी जावं बुवा?
जाऊ म्हणजे कीर्तन संपल्यावर तुमच्या घरी झोपाल नाही. गोइंग टू योगपुरी. हा नाही ना महाराज, वाटत ना तर सांगा, घेऊन जातो माझ्यासोबत, तो बुलढाण्याच्या घाटातून काढ टाकू. ऐका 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 ऐका, मुद्दा लक्षात घ्या. ज्ञानोबा म्हणतात मरण कोणाला आवडत याचं नवल नाही. ऐका बरं, बारीक ऐका. ज्ञानोबा म्हणतात मरण आवडत नाही याचं नवल नाही, मर शब्द सुद्धा कोणी सहन करू शकत नाही. एखादा जर म्हणलं मी इथं कीर्तन झाल्यावर मरणा तिकडे, तुम्हाला काय म्हणून माहिती का, मी का बापाचं खातो. म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, मला काय सांगायचं होतं का, मर शब्द सुद्धा कोणी सहन करू शकत मग मरण कसं काय सहन करणार आता? मरण कोणालाच नकोय, पण मरावा मात्र प्रत्येकाला.
अजमेला पंजा.